31च्या त्या शांत रात्रीनंतर उजाडली ती नवीन वर्षाची पहिली पहाट. जेव्हा टेंटची चेन उघडली ना आणि समोर होतं नवीन वर्षाचा तो पहिला प्रकाश. खरंच सांगतो मित्रांनो, क्षणभर डोळे भरून आले. ती अथांग शांतता, तो डोंगर आणि नवीन वर्षाचा तो पहिला कोवळा प्रकाश, शब्दात सांगणं खरंच अशक्य आहे. त्या क्षणी फक्त एवढंच वाटलं की आपण किती नशिबवान आहोत की हे सगळं अनुभवायला मिळते. जय शिवराय मित्रांनो, मी Kalpesh Gatkal. रात्री त्या नदीकाठी सह्याद्रीच्या कुशीत झोप घेतल्यानंतर आज वेळ होती नवीन वर्षाच्या पहिली सूर्योदयाची आणि एका अशा प्रवासाची जो आयुष्यभर मनात कोरला जाणार होता. शहरातल्या त्या कर्कश अलार्मपेक्षा सह्याद्रीच्या पक्ष्यांच्या आवाजात जाग येणं हे खूप मोठं भाग्य आहे. समोरच लवळवाडीचा तो पूल धुक्यात हरवला होता. गॅसवर चहा चढला आणि दुसरीकडे सूर्यदेव दर्शन देत होते. त्या कडाक्याच्या थंडीत हातातल्या वाफाळलेल्या चहाचा तो पहिला घोट, काय सांगू मित्रांनो, नवीन वर्षाची यापेक्षा भारी सुरुवात दुसरी कोणतीच नसेल. पुढे आम्ही थेट निघालो त्या अथांग दरीकडे, जिथे दिवसाही सूर्यप्रकाश पोचायला धडपडतो. दरीच्या तोंडापाशी आलो आणि समोर होता अंगावर काटा आणणारा रॅपलिंगचा थरार दिसत होता. पण मित्रांनो, खरी मजा तर पुढे होती. सांधण व्हॅलीची ही वाट म्हणजे फक्त मोठे दगड धोंडे. कुठे दगडावरून उड्या माराव्या लागतात तर कुठे अरुंद जागेतून वाट शोधावी लागते. याला व्हॅली ऑफ शॅडो का म्हणतात हे इथं आल्यावरच समजतं, कारण दिवसा इथे सूर्यप्रकाश पोचायला धडपडतो. हे आभाळाला वेढणारे उंच कडे बघितले ना की सह्याद्रीच्या विराट रूपाची जाणीव होते. सांधण व्हॅली म्हणजे फक्त दगड नाही, तर वाटेत लागणारे हे पाण्याचे थंडगार टप्पे. एका जागी तर चक्क छातीपर्यंत पाणी होतं. पाण्यात पाय टाकला की कळतं थंडी काय असते. पाणी इतकं गार होतं जणू हाडं गोठतील. आम्ही पूर्ण भिजलो, अंगात थंडी भरली होती. पण म्हणतात ना, सांधणमध्ये आलात आणि पाण्यात भिजलात नाही तर तुमच्या ट्रेकला काहीच अर्थ उरत नाही. तो थरार आणि तो पाण्याचा ओलावा काळजात कायमचा कोरला गेला होता. त्या कठीण वाटेतून वाट काढत अखेर आम्ही शेवटच्या पॉइंटला पोहोचलो. तिथे पुन्हा चहा उकळला आणि गरमागरम मॅगी तयार झाली. तिथे काही नवीन माणसे भेटली. अनोळखी असूनही तासन तास गप्पा रंगल्या. ते जाताना फक्त एवढेच म्हणाले, "कल्पेश, तुम्ही जो अनुभव घेता ना तो खरंच खूप खास आहे. तुमची ही मैत्री अशीच टिकून ठेवा आणि पुढचा एक ट्रेक आपण नक्की सोबत करूया." खरंच सांगू मित्रांनो, त्यांच्या त्या शब्दात इतकी आपुलकी होती ना की अंगातला सगळा थकवा एका क्षणात कुठल्या कुठे पळून गेला आणि मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळाली. म्हणूनच मला सह्याद्री आवडतो, कारण इथे फक्त डोंगरच नाही तर काळजाला भिडणारी माणसंही मिळतात. 31 डिसेंबरची ती रात्र आणि 1 जानेवारीची ही पहिली पहाट. सांधण व्हॅलीचा हा ट्रेक आमच्यासाठी फक्त एका वर्षाचं सेलिब्रेशन नव्हतं, तर सह्याद्रीने दिलेली एक नवीन ऊर्जा होती. सह्याद्री, तू फक्त दगडधोंड्यांचा डोंगर नाहीस, तर तू आमची माय माऊली आहेस. सांधण व्हॅली, तुझा हा निरोप घेताना मन भरून आलंय, पण तू पुन्हा बोलवशील याची मला खात्री आहे. भेटूया पुढच्या प्रवासात एका नवीन जागेवर. तोपर्यंत काळजी घ्या, फिरत राहा. जय शिवराय.